दिसते ना पांढरी शुभ्र अशी नारळाची वडी, तोंडात टाकताच विरघळणारी. अगदी सोप्या पद्धतीने मी मेथड सांगितलेली आहे कशी बनवायची आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
हाय एव्हरीवन, मी माया तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी बनवणार आहे नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी देखील आपण ज्याला म्हणतो. श्रावण महिना सुरू झालेला आहे, सणांची रेलचेल सुरू झालेली आहे, लवकरच रक्षाबंधन येणार आहे. तर रक्षाबंधनला तुम्ही ह्या नारळाच्या वड्या घरी एकदम सोप्या पद्धतीने न चुकता बनवू शकता आणि टेस्ट जी आहे एकदम भारी होते. अगदी सोपी रेसिपी आहे, जास्त तामझाम नाही आहे रेसिपीमध्ये. तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात, पण त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत जा. चला तर मग नारळाच्या वड्या किंवा नारळाची बर्फी बनवायला सुरुवात करूया.
तर या ठिकाणी मी पूर्ण एक अख्खा नारळ घेतलेला आहे, त्याला तोडून त्याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. साल काढल्यामुळे काय होतं, बर्फी दिसायला तर सुंदर दिसतेच, पण मुलं खाताना देखील आवडीने खातात, म्हणजे अशी पांढरी शुभ्र दिसते. तर नारळाच्या वरची साल मी पिलरने काढून घेतलेली आहे, चाकूने देखील काढू शकता तुम्ही आणि तुम्हाला जर काढायची नसेल तर तुम्ही तसं देखील नारळाची वडी किंवा बर्फी बनवू शकता. आता माझ्याकडे नारळ खोवण्यासाठी विळी किंवा नारळ खोवण्याचं जे साधन असतं ते नाही आहे, तर मी अशा प्रकारे नारळाचे बारीक बारीक काप करून घेणार आहे आणि याला मिक्सरमधून छानपैकी फिरवून घेणार आहे, जेणेकरून व्यवस्थित नारळाचा जो भुगा आहे किंवा किस आहे तो तयार होईल. आता या ठिकाणी किसणीने नारळ किसू देखील शकता, पण जशी मी वडी आज बनवणार आहे म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी, मग त्याला ते टेक्स्चर नाही येणार, त्यामुळे मी या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये नारळाचा किस जो आहे तो करून घेणार आहे. मिक्सरमध्ये नारळ वाटताना अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आहे, त्यामुळे जेव्हा आपण नारळ कापून घेतो त्याच वेळेस नारळाच्या एकदम बारीक बारीक चकत्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता नारळ किती छानपैकी आपला वाटला गेलेला आहे आणि दिसायला देखील पांढरा शुभ्र दिसतो आहे. आता या ठिकाणी आपण याचं मेजरमेंट करून घेऊया. तर या ठिकाणी मी हा डब्बा घेतलेला आहे, तुमच्याकडे वाटी डब्बा जे काही असेल त्याने तुम्ही मेजर करू शकता. आता हे मेजरमेंट का गरजेचं आहे, जेव्हा आपण साखर टाकतो आणि दूध टाकतो त्यासाठी हे मेजरमेंट गरजेचं आहे. तर या ठिकाणी हा एक डब्बा आणि वरती थोडंसं म्हणजे असं सव्वा वाटी सव्वा डब्बा नारळाचा किस आहे. आता आपण पॅन ठेवूया गॅसवरती. तर या ठिकाणी मी हा नॉनस्टिकी पॅन घेतलेला आहे.
त्यामध्ये आपण टाकणार आहोत तूप. तर एक डब्बा किंवा एक वाटी आणि वरती थोडासा नारळाचा किस आहे, त्यामुळे मी यामध्ये टाकत आहे 4 चमचे तूप. तूप घरचं आहे, तुपाला खूप छान सुगंध आहे म्हणून मी इथे 4 चमचे तुपाचा उपयोग करत आहे. जर मी बाहेरचं आणलं असतं तर 5 ते 6 चमचे टाकलं असतं. तुपामुळे बर्फी जी आहे खूप चविष्ट लागते आणि खूप छान बनते. आता आपण यामध्ये टाकूया नारळाचा चव आणि याला स्लो टू मीडियम फ्लेमवरती फक्त 2 ते 3 मिनिटांपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता नारळाचा चव परतताना एक लक्षात घ्यायचं आहे की आपल्याला याचा कलर चेंज करायचा नाही आहे नारळाचा, तर फक्त चव परतून घ्यायचा आहे स्लो टू मीडियम फ्लेमवरती. आता या ठिकाणी मी अर्धा वाटी घेतलेलं आहे दूध आणि त्या अर्ध्या वाटी दुधामध्ये 4 चमचे टाकलेली आहे मिल्क पावडर. आता नारळाची बर्फी बनवताना फक्त साखरेने देखील बर्फी बनवू शकते, पण तुम्ही मिल्क पावडर टाकून बघा, खूप सुंदर चव येते नारळाच्या बर्फीची आणि मुलं एकदम आवडीने खातात. तर या ठिकाणी 1.25 वाटी नारळाचा किस होता, त्यामुळे मी अर्धा वाटी दूध आणि 4 चमचे मिल्क पावडरचा उपयोग केलेला आहे. दूध रूम टेम्परेचरचं होतं आणि मिल्क पावडर ना दुधामध्ये अशा प्रकारे मिक्स करून टाका. यामुळे काय होईल तर मिल्क पावडरच्या गुठळ्या बनणार नाहीत. तुम्ही जर मिल्क पावडर डायरेक्ट असंच टाकलं ना तर मिल्क पावडरच्या गुठळ्या बनू शकतात आणि बर्फी जेव्हा आपण त्याला आकार देतो तर तसा आकार त्याला येणार नाही. सो मिल्क पावडर दुधामध्ये अशा प्रकारे मिक्स करून टाका. दूध आणि मिल्क पावडर नारळाच्या किसामध्ये टाकल्यानंतर एक 2 ते 3 मिनिटांसाठी आपल्याला हे मिश्रण व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही जेवढा नारळाचा चव घेतलेला आहे ना त्याची निम्मी साखर टाकायची आहे किंवा त्यापेक्षा थोडीशी जास्त टाकायची आहे, म्हणजे तुम्ही किती गोड खाता त्यावर. तर या ठिकाणी मी 0.75 कप साखर टाकलेली आहे. आता साखर टाकल्यानंतर आपल्याला साखर ही या मिश्रणामध्ये पूर्णपणे एकजीव होईपर्यंत आणि विरघळेपर्यंत या मिश्रणाला जे आहे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आणि हे सगळं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती करायचं आहे. गॅसची फ्लेम चुकूनही हायवर करायची नाही आहे. तर साखर टाकल्यानंतर एक 5 ते 7 मिनटं लागतात आणि तुम्ही बघू शकता या ठिकाणी साखर व्यवस्थितरित्या विरघळली गेलेली आहे. आता यामध्ये थोडीशी मी टाकत आहे इलायची पावडर, म्हणजे आपली जी बर्फी आहे ती अजून टेस्टी बनेल. तर आपलं ऑलमोस्ट बर्फीचं मिश्रण जे आहे रेडी आहे. आता या ठिकाणी मी एका प्लेटला तूप ग्रीस करून घेत आहे. या प्लेटमध्ये आपल्याला बर्फी बनवायची आहे. तुम्ही बघू शकता इतपत बर्फीचं मिश्रण जे आहे ते रेडी करून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा हातामध्ये घ्याल आणि त्याचा एक गोळा बनवाल छोटासा, त्यावेळेस मिश्रण जे आहे हाताला चिकटलं नाही पाहिजे, इतपत तुम्हाला मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याला आपण आकार देऊया बर्फीचा. तर अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने तुम्ही मिश्रणाला एका बर्फीचा आकार देऊ शकता.
या ठिकाणी आपली नारळाची बर्फी जी आहे ऑलमोस्ट रेडी आहे. याला आपल्याला थोडंसं सेट करायला ठेवून द्यायचं आहे कारण की हे खूप गरम आहे मिश्रण. यावरती मी थोडेसे टाकत आहे बदामाचे काप, म्हणजे तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही यावरती टाकू शकता, नसेल तर काही हरकत नाही आहे. आता हे सगळं सेट झाल्यानंतर आपल्याला मिश्रणाला थोडंसं थंड करायला ठेवून द्यायचं आहे. तर मी हे मिश्रण फ्रीजमध्ये एक अर्धा तास ठेवून दिलेलं होतं आणि अर्ध्या तासानंतर आता आपण याचे बर्फीचे काप करायला घेऊया. तुम्ही अशा प्रकारे ही बर्फी जी आहे ट्राय करून बघा, एक नंबर बनते, सगळ्यांनाच आवडेल आणि मेन म्हणजे तोंडात टाकताच विरघळणारी ही बर्फी आहे. तुम्हाला मी याचं टेक्स्चर दाखवते किती सुंदर आलेलं आहे. पांढरी शुभ्र अशी ही बर्फी दिसते. याचं टेक्स्चर बघा किती असं मऊ लुसलुशीत वाटतंय. एक नारळाची बर्फी असते जी खुसखुशीत असते, पण तशी आपण बनवलेली नाही आहे. तर ही आपण एकदम अशी लुसलुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी बर्फी बनवलेली आहे. टेक्स्चर अप्रतिम आहे. तर अशा प्रकारे नारळाची बर्फी एकदा बनवून बघा, खूप छान बनते, खूप सुंदर लागते. चला तर मग तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye, keep smiling and stay healthy.